दारू पिणे तसे वाईट नाही, पण दारू पिणाऱ्याकडे लोक चांगल्या नजरेने बघत नाही. या दारूमुळे उद्ध्वस्त होणारे संसार भाऊंना बघवलं गेलं नाही. त्यांनी दारूबंदी केली. दारूबंदीच्या काळात संसार फुलू लागले. जिल्ह्यात दारूचा थेंब सुद्धा मिळेना अशी परिस्थिती निर्माण झाली. भाऊंच्या कार्यकर्त्यांनी दारूबंदीचे फायदे सांगणारी भली मोठी कादंबरीच लिहून काढली. मात्र विजू भाऊंना ते बघवल्या गेलं नाही. बंद दुकाने त्यांनी उघडले. आता रस्त्या रस्त्यावर संसार उघडे पडले आहेत. आता कुणी संसाराची घडी बसवायला पुढे येताना दिसत नाही. ज्यांनी दारूबंदीचे पवित्र श्लोक लिहिले त्यांच्याच प्रचार गाडीतून दारू तस्करी होत असल्याचा प्रकार आता पुढे आला आहे. राजुरा विधानसभेचे भाजपचे देवराव भोंगळे यांच्या प्रचाराच्या वाहनातून पोलिसांनी दारू जप्त केली. ही कारवाई जिवती तालुक्यात करण्यात आली. राजुराची झळ थेट बल्लारपूर मतदारसंघापर्यंत पोहोचली आहे. देवराव भोंगळे यांच्या भीमप्रतापामुळे आता भाऊ दारूबंदीवर कुठल्या नाकाने बोलतील? भाऊंना पाडल्याशिवाय दादा शांत बसणार नाहीत, असेच चित्र सध्या निर्माण झाले आहे.